परिवार सर्व बहिणी बहिणी जावा जावा आणि भाऊ भाऊ यांनी स्टेजवर यायचंय. जसा पाटोळे परिवार आहे तसा शिंदे परिवार आहे बरं का. पार्टीमध्ये पाटोळे मॅनेजर विजय पाटोळे, बापू पाटोळे, भाऊराव पाटोळे, करण पाटोळे, कोमल पाटोळे, पाटोळे पाटोळे पाटोळे. हा नेत्रा नेत्रा हा माझा पाटोळेच. थोरली बायको करण पाटोळेची थोरली बायको नेत्रा पाटोळे. चौघ भाऊ भाऊ चौघी बहिणी बहिणी जावा जावा. विजय शिंदे, सोमनाथ शिंदे, शरद शिंदे, वैभव शिंदे आणि ह्या चौघांनी चौघी जणी घेऊन यायचं आहे. कुठे ते आहेत? कुठं ते? पहिले तर आले. आता दमानी घ्या, दमानी घ्या, जरा पेशंट आहे ते, तिकडं ना इकडे यायचं आहे. विजय शिंदे आले, विजय शिंदे आले, वैभव शिंदे. तुम्ही पटापटा जमा झाल्याशिवाय बाकीचे येणार नाहीत. या स्टेजवर या. आणि मॅडम यायचे. ह्या दोघांच्या दोघी जणी कुठं आहेत? जिथे असतील त्यांनी हात वर करा. कुठं आहे बापू शेंडगे? या चौघांच्या वतीनं पन्नास रुपयाचं बक्षीस दिलंय. मनापासून आभार, धन्यवाद. हो सावरिया रे सावरिया तू सावरिया रे सावरिया तू वाट तू माझी रो कोण कोरे. तुम्ही दोघ जण जाऊन त्यांना घेऊन या. वाट तू माझी रोखू नको रे. आहा आहा राजा राजा वर बघा वर.
सावरिया रे सावरिया तू सावरिया रे सा अगं बाई ग, भारुडकार आहेत ते. आ भारुडकार आहेत, कलाकार आहेत ते. कलाकाराला जसं पैलवानाला हलगी वाजल्यावर दम निघत नाही, तसं कलाकाराच्या मनाचं झालं म्हणजे दम निघत नाही. वाट तू माझी रोखू नको रे, वाट तू माझी रोखू नको रे, वाट तू माझी रोखू नको रे.
वाट माझी रोखू नको रे, वाट माझी रोखू नको रे, वाट माझी रोखू नको रे.
चला आहा आहा ओहो. जित्तू भवाळ मंगेश ठोंबरे यांच्या दोघांच्या वतीने शंभर रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. प्यार वाजला पाहिजे, प्यार. झांज वाजली पाहिजे, ढोलकी वाजली पाहिजे. श्यामा दही दूध घेऊन मथुरेसी जाता, रोखुनी धरशी आमच्या त्याता. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, रोखुनी धरशी आमच्या त्याता. याड राणा अडवू नको रे, अडवू नको कान्हा, तू अडवू नको कृष्णा. डान्स कसा झाला पाहिजे नेत्राव, डान्स एक लक्ष द्या.
आहा.
सावरिया रे सावरिया तू, सावरिया रे सावरिया तू, वाटत माझी रोखू नको रे, वाटत माझी रोखू नको रे.
वाट माझी रोखू नको रे, वाट माझी रोखू नको रे.
बारीक घागर घेऊन पाण्यासी जाता, रुकुनी धरशी आमच्या त्या वाटा.
घागर घेऊन पाणी असे जाता, रोखुनी धरशी आमच्या त्या वाटा. यार राणा अडवू नको रे, अडवू नको कान्हा, तू अडवू नको कृष्णा. प्याडवाला कुठून आणला नेत्रा? प्याडवाला
नवसानं मागून घेतलाय.
असा प्याडवाला उद्या लगेच चेंज पाहिजे मला.
नाही नाही, कसा वाजतोय बघा.
प्याड वाजला पाहिजे. हा हा सावरिया रे सावरिया तू, सावरिया रे सावरिया तू, वाट तू माझी रोखू नको, वाट तू माझी रोखू नको, वाट तू माझी रोखू नको.
वाट माझी रोखू नको रे, वाट माझी रोखू नको रे, वाट माझी रोखू नको.
चला प्याडवाला थांबा जरा. मंगेश ठोंबरे यांच्या वतीनं शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. बर, मंगेश ठोंबरे शंभर रुपयाचं बक्षीस आहे. गाणं शेवट आहे, कार्यक्रमाची सांगता. दुसरी पार्टी या ठिकाणी लगेच उभारायची आहे. साखरबाई गालफाडे दोनशे रुपयाचं बक्षीस म्हणणार ना. हा, हे गाणं झालं, कार्यक्रमाची सांगता. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कुण्या हौसान दिलं खंडोबाच ठाण, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन, भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन.
भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन, भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुण्या हौसान ग दिलं खंडोबाचं ठाण, जेजुरी गडाला. या दोघांनी लय बक्षीस सोडले बरं का, ह्यांच्याकडे कॅमेरा फिरवा. होत भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच, भंडाऱ्याच सोन ग, भंडाऱ्याच सोन,
भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन, भंडाऱ्यात सोन ग, भंडाऱ्यात सोन.
आहा ओ हो, बायडाबाई शिंदे, बायडाबाई शिंदे यांच्या वतीने दोनशे रुपयाचं बक्षीस आहे. देव कधी कधी बुद्धी देतो राजा, म्हणून म्हणायचं आहे या ठिकाणी. कल्लोचं पाणी कशाला ढवईल, अग ह्या नागाच्या पिल्याला कशामुळं खवळलं, असा फरमाईश आहे. तीन तीन सहा. श्यामा आहा, नागाच्या पिल्याला कशाला खवळलं, गोष्ट खरी आहे. पण जर शुद्धीत असेल तर नाग कोबरा आणि प्याला की परुड होतोय, प्याला की परुड होतोय. किती हाणलं की फुगतंय, किती हाणलं की फुगतंय. पण जर नाही पेला कोबरा नाग आहे. कसा? कल्लुळाच पाणी, कल्लुळाच पाणी. जरा तुम्ही स्टेजवर आहात तर बरं होईल. या या.